नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि सध्या आपण मोडनिंब येथील समाधान सुर्वे यांच्या निवासस्थानी आहोत. या ठिकाणी जैन इरिगेशनचे व्हाईस प्रेसिडेंट आणि आंतरराष्ट्रीय केळी तज्ज्ञ डॉक्टर के बी पाटील यांनी सदिच्छा भेट दिलेली आहे. खरं तर solapur जिल्ह्यात केळी उत्पादनाला कधीपासून सुरुवात झाली आणि आजचं solapur जिल्ह्यातील केळी उत्पादनाच्या क्षेत्राबाबतीत असेल किंवा किती हेक्टरवरती याची लागवड ठिकाणी झालेली आहे त्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत आणि जैन इरिगेशनचं काय योगदान त्याच्यामध्ये आहे. त्याचबरोबर डॉक्टर के बी पाटील यांनी बावीस देशांमध्ये केळीची पाहणी आणि त्याविषयी अभ्यास करून अनेक देशामध्ये त्यांची व्याख्यानं केळी पिकावरती झालेली आहेत. आज solapur जिल्ह्यातली केळीच्या बाबतीत शेतकऱ्यांनी कशा पद्धतीनं केळी पिकाकडं पाहिलं पाहिजे आणि केळीच्या संदर्भात शाश्वत पीक म्हणून निश्चितपणानं पाहता येईल का, याबाबत आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. डॉक्टर, स्वागत आहे तुमचं Live Maharashtra Zone न्यूजमध्ये. काय सांगाल, किती साली solapur जिल्ह्यामध्ये केळी पिकाला सुरुवात झाली होती?
खरं म्हणजे फारच महत्त्वाचा असा मुद्दा आपण उपस्थित केला. solapur जिल्हा आपल्या सगळ्यांना त्याची कल्पना आहे की आपल्या जिल्ह्याची जी पीक पद्धती आहे ती ऊस आणि डाळिंबाची आहे. परंतु असं असताना दोन हजार तीन साली अरुण संदीपन पवार, श्रीपूर, तालुका माळशिरस यांच्याकडे आपण फक्त तीन हजार केळीच्या जैन टिश्यू कल्चर केळीच्या रोपांपासून केळीची सुरुवात केली. ती सुरुवात करत असताना ज्या पद्धतीने आपण म्हटलात की कशा पद्धतीने या केळीचं पीक विकसित झालं, आपला देश केळीच्या उत्पादनामध्ये जगामध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. आपला देश जगाच्या उत्पादनाच्या तीस टक्के केळीचं उत्पादन करतो. आपल्या अगदी उशाला जवळ बाजारपेठा आहे ज्या ठिकाणी केळीची आयात बाहेरच्या देशातनं फिलिपिन्स, इक्वेडोर, होंडुरस या देशातनं होते. आणि म्हणून आदरणीय परमश्रद्धेय भवरलाल भाऊ जैन यांनी एकोणावीसशे चौऱ्याण्णव साली हा मुद्दा मांडला की जर आमचा देश तीस टक्के जगाच्या केळी निर्माण करत असेल तर आमचा केळीच्या निर्यातीमध्ये अर्धा काय एक टक्कासुद्धा वाटा नाही, याचं कारण काय? आणि त्याचा अभ्यास आम्ही चौऱ्याण्णव सालामध्ये सुरू केला. विल्यम जेलिक आणि ग्रँड नाईन अशा तीन जाती या देशामध्ये इंट्रोड्यूस केल्या. कारण ज्यावेळेस एकोणीसशे ब्याऐंशी साली, शहाण्णव साली आणि मध्यंतरीच्या काळामध्ये एकोणनव्वद साली जेव्हा जेव्हा केळीची निर्यात भारतातनं झाली, इवन रिसेंटली दोन हजार तीन साली, त्या प्रत्येक वेळेस केळीच्या निर्यातीमध्ये चॅलेंजेस होते आणि आमच्याकडे निर्यातक्षम जात नाही, आमच्याकडे कूल चेन नाही, आम्हाला फ्रूट केअर मॅनेजमेंट माहीत नाही, केळी उत्पादनाचं तंत्रज्ञान माहीत नाही आणि प्रामुख्याने आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये चालणारी व्हरायटी आमच्याकडे नाही.
अशा प्रकारचा निष्कर्ष काढला गेला. आणि म्हणून या देशाला जर केळी निर्यातदार देश बनवायचा असेल तर ग्रँड नाईन ही जात असली पाहिजे आणि ग्रँड नाईन जातीचा प्रचार आणि प्रसार आपण चौऱ्याण्णव सालापासून महाराष्ट्र आणि देशामध्ये केला आणि दोन हजार तीन सालामध्ये solapur जिल्ह्यामध्ये सुरुवात केली. ही सुरुवात करत असताना ठिबक सिंचन, लागवडीची पद्धत, फर्टिगेशन, टिश्यू कल्चर हे सगळं तंत्रज्ञान आपण केळी उत्पादकांना दिलं. सुरुवातीच्या काळामध्ये केळी कशी येईल, आपल्याकडे केळी होत नाही असा एक समज solapurच्या शेतकऱ्यांच्यामध्ये होता. परंतु मी आवर्जून आपल्याला सांगेल की विजयसिंह दादा आणि संजू मामा शिंदे या दोघंही व्यक्तींनी त्या काळामध्ये केळी लावली आणि केळीच्या पिकाला आपण प्रोत्साहन देऊ शकतो, कारण हे ऊसाला एक उत्तम प्रकारचं क्रॉप रोटेशन ठरू शकतं असा विचार त्यांच्याजवळ मी त्यावेळेस मांडला. आणि कालांतराने केळीचं पीक चांगलं आलं. दोन हजार चार साली पुन्हा एक परिसंवाद आपण घेतला एक हजार बाराशे शेतकऱ्यांचा आणि केळीच्या विकासाची गंगा या solapur जिल्ह्यामध्ये सुरू झाली. madha, करमाळा, टेंभुर्णी, अकलूज, कंदर आज हे केळी लागवडीचं हब आहे. परंतु हे सगळं करत असताना आम्ही जैन इरिगेशनच्या माध्यमातनं श्रीपूर असेल, महाळुंग असेल, माळशिरस असेल, पोफळज असेल किंवा बेंबळे असेल, कंदर असेल, वांगी असेल, जेऊर असेल, शेटफळ असेल, अशा अनेक गावामध्ये केळी परिसंवाद घेतले. शेतकऱ्याला केळीचं लागवडीचं तंत्रज्ञान शिकवलं की केळीची लागवड आपण कशी केली पाहिजे, कारण त्यांच्यासाठी हे नवीन पीक होतं. आणि म्हणून गादी वाफ्यावरती एका झाडाच्या ओढीला दोन लॅटरल ड्रीप इरिगेशनच्या टाकून जैन टिश्यू कल्चरचं रोप लावून जैन टर्बो ॲक्युरा दोन लिटरचा ड्रिपर तीस सेंटीमीटरच्या अंतरावर टाकून मुळाच्या कक्षेमध्ये ओल निर्माण करून आणि संपूर्ण त्याच्या आयुष्यभरामध्ये फर्टिगेशन करणं अशा पद्धतीचं लागवडीचं तंत्रज्ञान या जिल्ह्यामध्ये विकसित केलं. विकसित होत असताना क्षेत्र वाढत गेलं. साहेब, आपण मगाशी म्हटलात की किती क्षेत्र आज solapur जिल्ह्यामध्ये आणि काय स्कोप solapur जिल्ह्याला आहे. आज जवळपास पस्तीस हजार एकर क्षेत्र हे solapur जिल्ह्यामध्ये केळीच्या पिकाखाली आहे. त्याचा नव्वद टक्के वाटा हा जैन टिश्यू कल्चर तंत्रज्ञानाचा आहे. आणि म्हणून solapurचा टेंभुर्णी कंदर हा जो आपला आज भाग आहे हा केळी निर्यातीचा हब म्हणून पुढे आला. आणि त्याचं कारण आहे की आम्ही पुन्हा अकलूजमध्ये आणि टेंभुर्णीमध्ये केळी निर्यातीच्यासाठीचे परिसंवाद घेतले. फ्रूट केअर काय असतं शेतकऱ्याला शिकवलं, फ्लोरेट्स का काढावी, बी आय का करावं, बन स्प्रे का करावा, फण्या का काढाव्या आणि स्कर्टिंग बॅग का लावावी आणि त्याचं बॉक्समध्ये पॅकिंग कसं करावं, अशा प्रकारचा कॉन्सेप्ट हा शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोचवला.
हे सगळं करत असताना केळीची एक मोमेंट उभी राहिली आणि बघता बघता आपण बघतो पस्तीस हजार हेक्टरवर क्षेत्र गेलं. आज टेंभुर्णीच्या परिसरामध्ये बावीस हजार टन कॅपॅसिटीचे कोल्ड स्टोरेज झाले. टेंभुर्णीपासून मुंबई जवळ आहे. आपल्या परिसरामध्ये रो रोडांचं जाडं चांगलं आहे, फोर लेन हायवे आहे, आपण पोर्टपासून जवळ आहोत आणि अतिशय कष्टाळू आणि मेहनती उत्पादक आपल्याकडे आहे. ऊसाच्या क्षेत्रामध्ये आपण केळी करत असताना ऊसाला पर्यायी पीक नव्हतं, त्याला उत्तम क्रॉप रोटेशन नव्हतं. आत्ता मला काही शेतकरी भेटलेत त्या सुरडीच्या गावामध्ये आणि एका गावाचं उदाहरण त्यांनी सांगितलं की तिथं ऊसाची उत्पादकता अत्यंत कमी आहे, पंचवीस ते तीस टन प्रति एकर. त्या ठिकाणी जेव्हा केळीचं क्रॉप रोटेशन केल्या जाईल, केळीच्या पिकामध्ये वर्षभर हवा खेळती असते, वर्षभर जमीन कोरडी असते, फक्त बेडमध्ये ओलावा असतो आणि त्यामुळे केळीचं क्रॉप रोटेशन हे ऊसाची उत्पादकता वाढवण्यासाठी अतिशय महत्त्वाचं ठरलं. आणि म्हणून आज जितके आपले केळी उत्पादक आहे यात कुठलाही केळी उत्पादक हा ऐंशी नऊ शंभर नव्वद टनाच्या खाली ऊसाचं उत्पादन काढत नाही आणि म्हणून एक चांगलं पीक आपल्या परिसराला मिळालं. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये केळीच्या मागणी वाढते आहे. आज आपण बघितलं मिडल ईस्ट हा आपल्या Iran, Iraq, Jeddah, Jeddah, Oman, Abu Dhabi, Saudi, Bahrain ही आमच्या उशाला असलेली बाजारपेठ आहे. रशिया आम्ही काबीज करू शकतो, जपान आम्ही काबीज करू शकतो, आम्ही युरोप काबीज करू शकतो. परंतु एकच गोष्ट मला केळी उत्पादकांसाठी सांगायची आहे की ज्या पद्धतीने आपण केळी लागवडीचं क्षेत्र वाढवलं, ज्या पद्धतीने आपण जैन तंत्रज्ञानाचा स्वीकार केला, परंतु त्या पद्धतीने आपण इंटरनॅशनल स्टँडर्ड आपण ज्याला म्हणतो आंतरराष्ट्रीय मानांकनाप्रमाणे केळीचं फ्रूट केअर कर करत नाही आहे, केळीचं पॅकिंग त्या पद्धतीने करत नाही, केळीचं हँडलिंग त्या पद्धतीने करत नाही आहे. संपूर्ण केळीच्या घडाचं फ्रूट केअर होणं अपेक्षित आहे. बड इंजेक्शन घडाला केल्या गेलं पाहिजे, त्याचे फ्लोरेट्स काढले गेले पाहिजे. असंख्य शेतकरी बंधू फ्लोरेट्स काढत नाही, काहीही कारण नाही, त्यांना वाटतं खूप खर्च येतो, तसं नाही आहे. फ्लोरेट्स जर आपण योग्य वेळेला काढलं, त्याचा घडाचा वेन झाल्याच्या नंतर, निसवा झाल्याच्या नंतर पहिल्या पंधरा दिवसाच्या आतमध्ये जर आपण फ्लोरेट्स काढले तर अगदी एका फणीचे फ्लोरेट्स पाच ते दहा सेकंदामध्ये निघतात. आणि म्हणून साधारण एक दीड मिनिट हार्डली एका घडाला फ्लोरेट्स काढण्यासाठी लागतो. परंतु फ्लोरेट जर काढले नाही तर त्या केळीच्या टोकावरचे फ्लोरेट्स काळे पडतात, टणक होतात, धारदार होतात आणि ते केळीवरती ब्रुझिंग करतात. आणि मग ती केळी जेव्हा परदेशात पोचते त्यावेळेस आपल्याला कळतं की याच्यावर किती ब्रुझिंग आलं आहे. विठ्ठलगंगा farmer प्रोड्युसर कंपनीने, माऊली फ्रूट कंपनीने क K D export Kiran Dhoke fruits कंपनीने दादा पाटील यांनी अतिशय अप्रतिम असं काम टेंभुर्णीच्या परिसरामध्ये केळीच्या स्टोरेजचं, केळीच्या निर्यातीसाठीचं काम होत आहे. आणि म्हणून आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये अनेक हालचाली आहे. कधी सुएझ कालवा यावेळेस बंद आहे, कधी इराणवरती अमेरिकेचे सँक्शन्स आहेत आणि फिलिपिन्समध्ये पनामाचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव आहे. साऊथ आफ्रिकन कंट्रीमध्ये पनामा वाढतो आहे, ऑस्ट्रेलियामध्ये पनामा वाढतो आहे, कोलंबियामध्ये पनामाची सुरुवात झाली आहे, होंडुरसमध्ये पनामा आहे. पन्नास पन्नास साठ फवारण्या फिलिपिन्स आणि कोस्टारिका, इक्वेडोर, होंडुरसमध्ये करपा रोगासाठी कराव्या लागत आहेत. मिलीबगचा प्रादुर्भाव फिलिपिन्समध्ये आहे आणि म्हणून सर्वत्र केळी उत्पादन खर्च वाढतो आहे. या मे महिन्यामध्ये सुद्धा मी इक्वेडोरमध्ये होतो आणि जवळपास एक लाख पंचवीस हजार एकर केळीचं क्षेत्र हे ड्रॉट प्रोन कंडिशनमध्ये दुष्काळामुळे अडचणीत आलं आणि म्हणून केळी, भारतीय केळीची मागणी वाढत आहे. परंतु आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये आपण त्या गुणवत्तेची केळी देऊ शकत नाही आहे आणि म्हणून आपल्याला उत्तम केळीला दर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मिळत नाही आहे. आपण solapur टेंभुर्णीचा परिसर आपण बघितला, आर्थिक परिवर्तन आपल्या परिसरामध्ये झालं. मगाशीसुद्धा मला समाधानने सांगितलं की एक शेतकरी खाली काउंटरला आले आणि दोन एकरामध्ये अठरा लाख रुपयाची केळी विकली. साहेब, जैन तंत्रज्ञानाने आज केळीचं पीक solapurमध्ये एस्टॅब्लिश झालं. छोटा छोटा शेतकरी सात सात आठ आठ लाख रुपयाला केळी काढू लागला एकराला आणि अशा पद्धतीने आर्थिक परिवर्तन शेतकरी समाजामध्ये झालं. निव्वळ आणि निव्वळ हा एक तंत्रज्ञानाचा आविष्कार आहे आणि जैन इरिगेशनने आणि शेतकऱ्याने, जैन वितरकांनी आणि केळी उत्पादकांनी केलेल्या संयुक्तिक प्रयत्नाचं हे यश आहे असं मला वाटतं.
आता सध्या खरं तर solapur जिल्ह्यातील खास करून शेतकरी जे आहेत ते ऊस उत्पादक किंवा ऊसाचं उत्पादन घेण्यावरती जास्त भर देत असतात आणि अनेक शेतकऱ्यांमध्ये केळीच्या बाबतीत असा समज किंवा गैरसमज असा आहे की ऊसापेक्षाही पाणी त्याला जास्त लागतं. मग ह्यातलं नेमकं तथ्य काय आणि आता शेतकऱ्यांनी या पिकाकडे कशा पद्धतीनं पाहिलं पाहिजे?
खरं म्हणजे मी अनेक वेळा माझ्या व्याख्यानामध्येही सांगतो की केळीला पाण्याची जास्त गरज आहे, मुळात हा स गैरसमज आहे. केळीला जास्त पाण्याची गरज नाही, पण केळीला शाश्वत पाण्याची गरज आहे. केळीला ताण पाण्याचं चालत नाही आणि केळीच्या मुळाच्या कक्षेत चिखल चालत नाही. ऊसाचं जर आपण रिकमेंडेशन बघितलं तर प्रति लिटर प्रति मीटर वीस लिटर म्हणजे दीड मीटरच्या अंतरामध्ये तीस लिटर पाणी ऊसाला दिलं पाहिजे जमिनीवरती.
दीड मीटरच्या अंतरावर आपण केळीचं झाड लावलेलं आहे सात बाय पाचवरती. दीड मीटरच्या बेडवर एका झाडाला तीसच लिटर पाण्याची गरज आहे. म्हणजे ऊस आणि केळी यांची पाण्याची गरज सारखीच आहे, परंतु केळीला पाण्याचा ताण चालत नाही. ऊसाला पाण्याचा ताण झाला तर उत्पादन घटेल, चाळीस टन येईल, तीस टन येईल, पण केळीला त्याच्या वाढीच्या अवस्थेमध्ये, वेन होण्याच्या अवस्थेमध्ये आणि घडाच्या विकासाच्या अवस्थेमध्ये पाण्याचा ताण पडला तर नुकसान होईल, एवढाच फरक आहे. ऊसापेक्षा कमी पाण्यात केळी करायची असेल तर केळीची लागवड आपण मार्च एप्रिल महिन्यामध्ये केली तर केळीचं पीक ऊसापेक्षाही कमी पाण्यामध्ये येतं, हे आपण लक्षात घेतलं.
तर आता अनेक देशांमधून आपल्या खास करून solapur जिल्हा किंवा भारत तुम्ही अग्रेसर आहे असं समजताय की केळीच्या उत्पादनामध्ये. मग आता नेमकी तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे बाजारपेठेत जी गुणवत्ता केळीला हवी आहे ती मिळत नाही, मग याचा परिणाम केळीच्या बाजारपेठेवरती होतो आणि शेतकऱ्यांनी कशा पद्धतीनं त्याचे खबरदारीचे उपाय म्हणून काय केलं पाहिजे?
खरं म्हणजे आपण म्हटल्याप्रमाणे आज केळीच्या उत्पादनामध्ये देशामध्ये जळगाव जिल्हा नंबर एकला आहे, ज्या ठिकाणी एक्कावन्न हजार केळीचं क्षेत्र आहे आणि आपल्याकडे चौदा हजार केळीचं क्षेत्र आहे, पण आपलं निर्यातक्षम क्षेत्र आहे. आणि म्हणून गुणवत्तेचे जे नॉर्म्स आहे, आपले शेतकरी बंधू गुणवत्तेकडे लक्ष देत नाही, उत्पादन आपण खूप चांगलं करतो. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेसाठी बी आय केलं पाहिजे, बन स्प्रे केला पाहिजे, फ्लोरेट्स काढलं पाहिजे, घडामध्ये फक्त नऊ फण्या शिल्लक ठेवल्या पाहिजे, बाकीच्या फण्या काढून टाकल्या पाहिजे, घडाला एज टॅगिंगची रिबन लावली पाहिजे आणि घडावर स्कर्टिंग बॅग केलं लावली पाहिजे. एवढे जर का नॉर्म्स शेतकऱ्याने फॉलो केले तर आपण आंतरराष्ट्रीय दर्जाची केळी निर्माण करू शकतो. निर्यातदाराने पॅकहाऊसमध्ये बॉक्सेस भरले पाहिजे, शेतकऱ्याच्या बांधावर बॉक्स भरणे आणि फील्डला पॅकिंग करणं हे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेला धरून नाही. आपल्या केळीची शाश्वत व्यवस्था market आपल्याला कायम ठेवायचं असेल, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत आपल्याला कायम टिकायचं असेल तर गुणवत्तेकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
तर आत्ता solapur जिल्ह्यामध्ये जवळपास पस्तीस हजार एकरावरती केळीची लागवड झाली असली तरी शेतकरी खास करून केळीच्या गुणवत्तेकडे लक्ष देत नाहीत, त्यामुळं आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये त्या केळीच्या मालाला भाव मिळत नाही. म्हणून शेतकऱ्यांनी गुणवत्तेकडे लक्ष दिलं पाहिजे असं डॉक्टर के बी पाटील यांनी आपल्या लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजशी बोलताना सांगितले. निश्चितपणानं ही आजची जी संवाद आहे तो शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरेल यात शंका नाही. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी मी रमेश शिरसट, मोडनिंब.